सम्या, सुम्या आतमध्ये गेलाय, त्याच्यावर लक्ष ठेव. त्यांनी काय केले माहितीये का? दहा दिवसाखाली माझ्याकडून हजार रुपये घेतले, द्यायनाच झालाय. आता ह्याला सोडतच नाही बघ, चांगला कचाट्यात घावलाय. मी लाकूड घेऊन येतो आणि डोळ्यात तेल घालून लक्ष ठेव बरं का. हा, आलोच, थांब तिथं थांब. हा.
No, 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 no.
हाय का सम्या?
हाय हाय, तिथंच गेलाय.
हाय ना, तिथंच आहे ना?
हा.
आणि ही तेल कशाला लावलंय तो डोळ्याला? आणि ती तेलाची बाटली कशाला आणली?
अरे जाय आपण्या, तूच म्हणला होता की डोळ्यात तेल घालून लक्ष ठेवू.
तेलाची बाटली बिली आणून ठेवली रे तुला डोळ्यात तेल घालून. चल त्याला बघू आतमध्ये गार्डनला हाय का. चल.
A few moments later.
Samya, आयला किती वेळ झाला हुडकेलं रे त्याला, काय गावलंच नाही. हा चांगला चोपायचा होता बघ त्याला.
अरे ह्या गार्डनला लय रस्ता इथं, कुठनं तर निघून गेला असतोय.
हम्म. कुठून तर निघून गेलं. त्याला पुढल्या वेळेस गावून दे रे. त्याला सोडतो ना. हजार रुपये माझं त्याने घेतलं तर तोंडच दाविना झालंय. तुला जर दिसला ना ते कुठं तर माझ्याकडे पळत या, जिथं दिसल तिथं त्याला धारतोच. चला आता. बरं सम्या, जा आपलं घरी. हा, जाऊ का आता, मला बी घरी जायचंय. मला जर गावलं तर सांगा, परत माझ्याकडे ये.
प्रगती, अगं दरवाजा उघड की. अगं भूक लय लागले, उघड की. अगं अगं दिवसा ढवळ्या तुझा दरवाजा लावलाय का? हम्म, उघड, भूक लय लागली, उघड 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 ग.
अहो, पप्पा पप्पा ती संडासचा दरवाजा आहे व.
मम्मी कुठे आहे?
पप्पा, मम्मी बाहेर गेली. अहो पप्पा, एवढं दारू कशाला पिता? चालाय तरी येत का तुम्हाला?
बरोबर का? तुला काय करायचं मी किती का पेना? मला भूक लागली आहे. तुझी आई कुठे आहे बघ, जेवायचंय मला.
अहो पप्पा, दारू जरा कमी पित जावं. घराचा दरवाजा इकडं आहे आणि तुम्ही बाथरूमचा दरवाजा उघडताव.
ते बस, तुला काय करायचंय का? संडासच्या दरवाजाला आपटत बसणार. मला जर थोडं जास्त झाली म्हणून दिसलं नाही, नाहीतर रोज दिसतो मला दरवाजा. जा तुझ्या आईला बोलू ना, भूक लागली.
आई ना बाहेर गेली, सांगितलेलं ऐकत का?
केव्हा येणार आहे?
ती कवा?
जा बोलू ना, जा, भूक लागली मला, जा.
दुकानला गेली.
जा मग की बोलू ना.
आणि ते बाबा बोलून एका जागेत बसा, जाऊ नका. आलाच मी पाच मिनिटात.
A few moments later.
मुताडी पण आज बी आलाव दिसतंय.
हम्म. मुताडा म्हणू नको, काय बी बोलतो.
कावा सुधारणार देव जाणू.
जेवाय दे, भूक लागली मला.
भूक लागली वे, देते की गिळायला. थांबा पाच मिनिटं.
उठा पप्पा, मम्मी जेवाय वाढायला लागली.
थांबा रे, हा?
अरे मम्मी कवा आणते का जेवायला?
आणलं की.
हम्म करा. आणि दूध लागतंय तेवढंच घ्या.
हम्म.
हो, पोरीला पुन्हा दूध नाही.
हम्म. बर बर.
खावा.
अरे काय करते बाळा?
हं? ती काढते.
काय काढते?
ही.
होय,
हं.
एक दोन येतं का तुला?
येतं की. आई कुठं कुठे गेला?
होय.
कुठं कुठं गेला?
अरे शाळेत गेलती का?
हा. नव्हती, सुट्ट्या लागल्यात ते.
हम्म. सुट्ट्या लागल्यात का?
हं? संप कुठं आहे?
काय?
संप.
होय,
हं? मला दूध ठेवा रात्री.
दूध ठेव तुला.
हं.
बर बर. कशाला ठेवायचं?
चहा.
चहा प्यायचा होय.
हं, रात्री.
बर.
<laughs> No, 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 no.
अरे तू जेवली का?
हं? जेवली की.
हा, जेवली?
जेवली की. हं.
काय खाल्लं तू?
भाजी चपाती.
भाज्यामध्ये खाल्ली होय.
हं. दूध आणि चपाती.
परे
हं?
दूध बरोबर नाही काय आलं का आज?
नाही,
हा,
मला गोड लागलं की.
अगं परे,
हं.
अगं
मी खाताना ना मम्मीनं मला दूध साखर ही टाकली होती.
हो, मला बी दूधच दिलंय, पण दुधासारखं दूध लाग नाही ग.
हं.
परे अगं आज दूध चांगलं आहे दिलं ग दूधवाल्याने, नुसतं लागतंय सपाक सपाक, नुसती चपाती खाल्ल्यासारखं लागायला लागली.
हा? अरे देवा, तुम्ही तर पाणीच ओतून केलंय खाता.
पाणी ओतून खाताय.
अगं मम्मी, पटकन ये, पप्पांनी लय मोठा कार्यक्रम केलाय.
देवा, काय केलं ही? पाण्याभर खाताव तुम्ही. दूध राहिलं इथं.
दारू पिल्यावर काय सुद्धा राहत नाही, काय खातोय आणि काय करतोय ती.
तरी म्हणलं मला सपाक सपाक पाणी.
हम्म.
तुला सांगायची या पोरीला सांगाय कळणार का?
तुम्हाला एवढं प्यायला मुत कोण सांगता?
तुला बी कळत नव्हता मग पाण्याचा ग्लास कशाला आणून आणून द्यायचा?
पाणी आणि दूध शेजार शेजार होतं. आपण जरा कमी प्यायचं ना, म्हणजे दूध आणि पाण्यातला फरक कळला असता.
मग तू कशाला पाणी आणून ठेवलं आधीच? मी कशाला पाणी ओतून घेतलं असतं?
तुम्हाला जेवताना ठसका बिसका लागला तर म्हणून पाणी आणून दिलं, पण अजून आरटचा पाणी का दिलं नाही म्हणून.
तो उगाच पाणी आणून दिलं बघ, त्याच्यामुळे हिला सगळा लफडा झाला. हा, कशाला पाणी दिलं तुला?
हम्म. हे वेण दिले का तू मग त्याचा कमी कळत नाही ना काय, आणि लगेच दुसऱ्यावर करायला.
तुला नाही का कळलं का? परे पप्पा मग समोर शेजारी बसली होती ना तू, कळत नव्हतं का पाणी ओतलंय पप्पाने सांगावं? हा.
त्या लेकराकडे काय करता? ती त्यावरती खेळताय, तुम्हाला कळत नाही होय?
मम्मा, मी अभ्यास करते.